याचा उद्देश काय आहे?
देण्याचा उद्देश आहे की ते प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे.
ते काही असू दे, त्यांना ते ते राहिले बाजूला, पण तुम्ही तुमच्या हाताने वाटण्याचा काय हे आहे?
मला ते योग्य वाटतं, ते वाटतं.
तुम्हाला योग्य वाटतं ते आम्हाला योग्य वाटतंय पण.
हा, मग ठीक आहे ना, काय करू शकतो त्याच्यावरती आता बोला. तुम्ही काय डिसिजन घ्या.
मी कालच तुला बोलली, सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत.
प्रत्येकाला आम्हाला आमचा धर्म प्रिय आहे. तुम्हाला तुमचा जसा धर्म प्रिय आहे तसा आम्हाला आमचा धर्म प्रिय आहे.
नाही, पण आजा इथं ऐका, एक लक्षात घ्या, मी कुठल्याही कुणाच्याही धर्माबद्दल मी काय बोललेलो नाही.
आमच्या धर्माबद्दल जर वाईट साईड लिहिणार तर आम्हाला राग येणार, राग येणार. प्रत्येक तुम्ही बोललेलं नाही, पण ह्याच्यावर नाव
त्यामध्ये
आहे ना.
कोणाचं आहे?
तुम्ही ते पुस्तक
हा,
ह्याच्यावर नाव कोणाचं आहे?
वाचलं नाहीये ना.
आणि गिफ्ट दिले, मान्य करा.
गिफ्ट दिले का? पण असं का? तुम्ही दुसरंही काहीतरी देऊ शकत होता.
तुम्ही गिफ्ट देता म्हणजे त्या गोष्टीचं समर्थन करता म्हणून गिफ्ट देता ना, याचा अर्थ असाच होतो.
हे बघा, एक लक्षात घ्या,
तुमच्यापर्यंतच ठेवायचं होतं, ते आम्हाला नाही द्यायचं होतं, तुमच्याकडेच ठेवायचं.
तुम्हाला आवडतात ना गोष्टी, त्या तुमच्यापर्यंत ठेवा. हे आम्हाला का दिलं तुम्ही? आमच्या स्टाफ लोकांना का वाटतंय?
तुम्हाला ऐका, तुम्हाला हे आपल्याकडे एक प्रथा होती.
प्रथामध्ये आतापर्यंत कोणी असं वाटलेलं नाही.
प्रथा नाहीये राजेंद्र, प्रथा
ठीक
वाटलेलं नाही.
नाहीये.
आहे, ऐका,
आतापर्यंतच्या इतिहासात एवढं घाणेरडं कोणी दिलेलं नाहीये गिफ्ट.
ते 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 ठाकरेंनी लिहिलं.
ते घाणेरडंच आहे.
वाचलंय राजेंद्र, सगळ्यांनी पुस्तक वाचलंय, त्याच्यामुळे सगळे खुश झाले.
ओके, ठीक आहे, हरकत नाही.
यामध्ये एवढ्या सगळ्यांच्या नाही, पूर्ण अख्ख्या हॉस्पिटलचा जेवढा स्टाफ आहे तेवढ्यांच्या
हा,
आणि हे बाहेर गेलं तर तिथे होईल ना, सगळ्यांच्या ओळखी आहेत, मनसे आणि शिवसेनाच्या सगळ्यांच्या ओळखी आहेत.
भावना दुखावल्या गेल्या. आणि ह्या जर आम्ही बाहेर कुठे जर केल्या, प्रत्येकाच्या बरोबर ओळखी आहे, हे जर कुठेतरी वर पाठवलं तर ह्याचा किती मोठा इश्यू होणार आहे.
हे बघा, मी आता याच्यावरती काय बोलत नाही. तुम्हाला जर नाही आवडलं असेल तर मला तुम्ही रिटर्न करा.
नाही आवडण्याचा प्रश्नच नाही. ह्याच्यावर तुम्ही तुमचं नाव टाकून आम्हाला गिफ्ट देताय.
हो ना, मी
रिटर्न काय, आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
it's okay, no problem. मला
पण ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय? तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा का वाईट वाटतं?
उद्देश
हे हिंदू धर्माचा अपमान आहे.
हे तुम्ही असं म्हणताय, बर ठीक आहे, तुम्हाला
आमच्या सर्व सगळ्या हिंदू मुलींचा, सगळ्या आमच्या हिंदू लोकांचा तुम्ही अपमान केलेला आहे. ह्याच्याबद्दल तुम्ही सगळं जाहीर हे केलंय ना, तसं जाहीर तुम्ही माफी पण मागायची,
ठीक आहे, ओके, हो
माफी मागायची. आमच्या सगळ्यांच्या तुम्ही मन दुखावलेली आहे.
ठीक आहे. मला सगळे प्रिय आहे. तुम्हाला असं वाटतंय मी माफी मागावी तर मी सगळ्यांच्या समोर तुमच्या माफी मागतो.
आणि ती पुस्तकं वाटणं खरंच बंद कर.
हा, मी नाही आता मी वाटायचं बंदच केलंय.
मग देऊ आणि तिथे ठेवलेली ती पुस्तकं पण घेऊन जा.
मी सिस्टर, मी वाटायचं बंद केलं कारण का मला कुठलाही वाद नव्हता. माझा हेतू चांगला होता म्हणून मी ते दिलं.
हेतू हा चांगला
हेतू चांगला नाही, हा हेतू
आणि
नाहीये, हा हेतू चांगला नाहीये.
चांगला नाही राजेंद्र, हा हेतू.
ऐका, तुम्हाला
तुम्ही जाता जाता तुमची स्वतःची इमेज पूर्णपणे खराब करून गेलाय.
खराब केलाय आणि भांडणं लावताय स्टाफ मध्ये.
ठीक आहे, हरकत
मग असं पण ते ठाकरे हे असं करूच नाही ना.
स्टाफ मध्ये भांडणं होणं शक्यच नाही. आपला कुठलाही स्टाफ अशा मेंटॅलिटीचं नाहीच आहे.
ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला वाटतंय मी माफी मागावी, मी सगळ्यांना माझं समजतोय, त्याच्यामुळे तुमच्या भावना दुखावल्या असेल, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो.
आहेत ना, तर इतर लोकांनी पण पुस्तकं दिली
अजून काय, बस. पण असं मनामध्ये क्लिष्ट ठेवू नका.
आणि मला एक तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला जर हिंदू धर्म ऐका नाही हे तर राहणारच आहे आयुष्यभर.
ना.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका. चला.